मित्रांनो, आजच्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी घरणीकरांचा राजा आपल्या सोबत आहे. बाबा, आता भरपूर दिवस गॅप होता बैलाला आणि तरी देखील आज राजाला तेवढीच गती आणि तेवढं स्पीड लागलं. काय काय सांगायचं राजाची खासियत?
आता राजेश खासियत काय, त्याचा पळच तेवढा.
हा
तो दोन दिवसानं जरी नेला तरी ते तेवढाच पळणार आणि पंधरा दिवसांनी नेला तरी बी तेवढाच पळणार, असं आहे त्याचं.
हम्म हम्म पण आता काय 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 बैल आहेत ना, गॅप दिला की जरा कमी स्पीड येत. आता एवढं मला वाटतंय ती मागचं मैदान झालं का तिथपासून बैलाला मैदानच कुठलं नव्हतं, पण गती काहीच कमी झाली नाही.
हा, नाही नाही, हा. आता सर्वांनी बघितले ते, आता काय आम्ही काय सांगायचं त्यात, वेगळं काय सांगायचं.
हा हम्म आता जर वेळेला नवीन पायरा असतो, आज नवीन वासरू टाकलं आणि गाडी एकदम ठाम पळाली.
हम्म. चांगली पळाली गाडी.
आज नियोजन कोणी केलेलं आहे?
बाप माने.
बाबू मानेने ठरल्यागतच.
हम्म. ठरल्या गजच.
मित्रांनो, बाबांना ज्या वेळेस मी विचारतो त्यावेळेस नियोजन ठरल्यागत त्यांचा एक शब्द असतो, बाबू मानेने केलेलं.
हम्म. <laughs> हा,
आज काय वेगळं जाणवलं का आज नवीन वासरू घातलेलं?
काय नाही, ते बी वासरू पळतंय ना, चांगलं पळतंय वासरू.
हम्म
परवा तो हिंद केसरी झालाच की.
हम्म मागच्या पळशीच्या मैदानात पण ती वासरू एक नंबर केलेला.
हा.
आता बाबा एवढा दिवस गॅप होता, घरी काय काय होते वेगळं पण जाणवलं राजाच की बाबा आता?
हम्म. नाही, जरा मस्ती करणारच की, बैल आहे म्हणल्यावर ना जरा थोडे दिवस गॅप पडल्यावर ना मस्ती राहतेच की.
हम्म
माती उकारणं म्हणा हे राहतेच चालू, बाकी काय वेगळं पण नाही त्याचं.
हम्म हम्म कसं पावसाळ्यात कसं नियोजन असतं? कारण उन्हाळ्यात काय कंटिन्यू मैदानच असते.
पावसाळ्यात आता बघूया, आता विश्रांती पडायची दिसली तर मग फेरा एखादा काढायचा आपला, एवढंच करायचं आता आपण.
हम्म हम्म
आता ते काय त्याचा भाव आलाय, आता दहा अकरा महिना झालाय, आता त्याच्याबरोबरच फेरा काढत बसायचं आता.
हम्म हम्म
जर मैदान नसेल तर, आणि मैदान असलं तर मग फेरा नाही, असं करायचं.
हम्म हम्म आता मैदानात सगळ्या सकाळपासून चर्चा चाललेली, शंभर टक्के राजा एक नंबर करेल, म्हणजे पब्लिकची चर्चा चाललेली.
हम्म. हा
कारण आता आपण कसं आपल्या ह्याच्यात असतो, जास्त करून पब्लिकचं लक्ष असतं, गाडी गती कुठली लागली किंवा गाडी कुठली स्पीडनं पळते.
हा
तर सगळ्यांनी ठामपणे म्हणजे पब्लिकनच हे केलं की आज राजा एक नंबर करू शकतोय. काय पब्लिकचं एवढं प्रेम भेटतंय, काय सांगायचं?
हा, आशीर्वाद आहे हो, त्यांच्या आशीर्वादाच्या जोरावर राजा पळतोय.
हा
सर्वांचं लक्ष आहे त्याच्यावर.
हम्म
बाबा राजा आहे म्हणल्यावर ना आज हाय मैदान, असं प्रत्येकाचं मन बोलतंय ना.
हम्म हम्म
त्यामुळे माणसं प्रेमापोटी म्हणते ते राजा एक नंबर करणारच, असं होतंय ना.
हम्म बाकी आता नियोजन हितनं पुढचं कसं काय आहे त्याचं?
आता नियोजन बघूया, आता ह्या पावसाच्या ह्याच्यावर अवलंबून राहते ना.
हम्म
पाऊस असला तर मैदान होत नाही ते, मग नियोजन तर करून काय उपयोग आहे.
हम्म
आणि पाऊस नसला तर मग पळायचं आपण, मग हाय मैदानात कुठल्या बी तुम्हाला दिसणारच आम्ही.
हम्म हम्म राजाची वेगळी खासियत काय सांगचाल? आता रोज तुम्ही त्याला बघताय जवळनं, जरी गॅप पडला मैदानाला, जरी मैदानात रोज असला तरी वेगळी काय खासियत जाणवते तुम्हाला की राजाची ही खासियत आहे बाबा, माझ्या दावणीला एवढी बैल झाली किंवा वासर झाली पण राजाचं वेगळं पण जाणवत.
आता पहिलंच वासरू आहे त्यामुळं आम्हाला त्याच्यातलं बदल दिसत नाही काय.
हम्म.
आमच्यात काय बैल होती पण आम्ही काय पळवत नव्हतो, त्यामुळं आता हीच वासरू मला वाटतं पळतंय आमचं.
हम्म. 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 म्हणजे शेतीची बैल होती.
शेतीच बैल होती.
हम्म.
मग आता बाकी जर खास खासियत म्हटलं तर काय नाही, त्याचे त्याचा पळच ही त्याची खासियत आहे. कारण आपण म्हणून त्या गोष्टी होत नसते, त्या एवढं ध्यानात ठेवायचं.
हा. हम्म.
आपण मस्त रोज म्हणून नाही एक नंबर करून आला पाहिजे असं होतं का?
हम्म.
शेवटी त्यो आहे, त्यो पळाला तर आपण उड्या खायच्या त्या, नाही तर काय आहे हो?
हम्म. हा. हा.
असं आहे ते. त्याचं तेवढं आहे की बाबा नाराज करत नाही एवढं.
हम्म.
आणि आमची एकच अपेक्षा त्याची असते की बाबा गुलालात गाडी राहिली पाहिजे, एवढं आमची अपेक्षा असते त्याच्याकडं, बाकी काय नाही.
हम्म. हम्म.
आणि ते नंबर कितवा येऊ काय हो ती आम्ही बघत नाही, फक्त गाडी गुलालात राहिली एवढी अपेक्षा आमची आहे, माझी स्वतःची तरी आहे.
हम्म. आता पायरा बघताना पुढचं असं आता तुम्ही सांगता बाबा माने करतात नियोजन, पण आता तुम्ही सगळ्यांचा विचार घेत असाल, आता एकामेकाची विचारपूस करत असाल की बाबा आता पुढच्या मैदानात ही वासरू टाकायची किंवा हा बैल टाकायचे, काय त्यात बघितलं पाहिजे?
हम्म. नाही ना, आम्ही त्या विचारपूस नसतीच.
हम्म.
आम्हाला मैदानात आल्यावर ना झोपतानाच बैल कळतो, आम्ही त्याला विचारत बी नाही, फक्त तो सांगतो की बाबा मैदानाला जायचं एवढंच आम्हाला माहिती असतंय.
हम्म. हम्म.
आणि आम्ही त्यांना विचारत बी नाही आणि काहीच नाही.
हम्म. हम्म.
बाबा तुझ्या मनानं काही कर, कुठला टाकायचा ते टाक, आपला बैल सोडायचा टेम्पोत भरायचा का लागायचं वाटलं, आमचं हे धंदा.
हम्म. हा, म्हणजे त्यामुळेच मला वाटतं नियोजन एका माणसाच्या हातात असल्यामुळेच कायम बैल गुलालात राहतो.
कसं असतंय, दहा जणांनी नियोजन केलं का फाट फुटतात त्याला, ते म्हणणार ते नको, ते म्हणणार ते नको, असं होत जातं.
हम्म.
ते एकानच करायचं, गाडीनं मार खाल्ला तरी चालेल पण ते एकानच करायचं तर ती बरोबर राहते.
हम्म.
आणि दहा जणांचं असलं म्हणजे प्रत्येकाची मतं वेगळी राहते, ते ह्यो बैल नको त्यो घालूया, त्यो नको त्यो घालूया, त्यात माणूस कन्फ्युज होत, मग त्यात बरोबर ती होत नाही, माझ्या मते तरी होत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
मग ते ते एकटा करतोय, आम्ही काय त्याला विचारत नाही आणि बोलत बी नाही.
हम्म.
बाबा तुझ्या मनानं काय करायचं ते कर, एवढंच आमचं मत असते.
हम्म. मित्रांनो, बाबाने एवढा चांगला मुद्दा सांगितला. ज्यावेळेस अं, नियोजन परफेक्ट एकच माणूस कायम करत असतो ना, त्यावेळेस अं, यश मिळतं जाईल तिथे.
होय होय, यश आहेच.
आणि ती राजा उदाहरणच आहे एक,
राजा एक उदाहरण आहे.
कारण जाईल तिथं गुलाल करतोय आणि ज्यावेळेस आटी तटीची लढत असेल ना त्यावेळेस डबल स्पीड लावतो.
मग आता ती त्याच त्याला कळत असेल काय तेच. आपण म्हणून काय करायचं, आपण म्हणतोय रोज खालनं व खालनं ओढाला म्हणजे वर पाडावा, असं होतं का?
हा. हा.
ते त्याच त्याला काय देवानं दिलेलं आहे, म्हणजे एक काय वरदान म्हणा, ते त्याचं त्यानं बघायचं आहे ते.
हम्म. हम्म. हम्म.
आपण मग तर सांभाळायचं, आणायचं, व्यवस्थित करायचं, एवढं काम आपण करू शकतो.
हम्म.
बाकी काय आपण म्हणायचं त्यात?
मला वाटतं पब्लिकच्या आशीर्वादामुळे तेवढी गती धरत असेल.
नाही नाही, पब्लिकचा आशीर्वाद फुल आहे बरं का. आपल्याला काय नाही, आपल्याला सर्वांचा आशीर्वाद आहे.
हा
काय आता कोण त्यातनं म्हणजे नाही असं नाही, सर्व आहे ती माणसं.
हा बाबा आता आता ज्या जेव्हापासून मैदान चालू झाले का नाही तेव्हापासून राजाचं एक नाव अख्ख्या महाराष्ट्रात असं प्रसिद्ध झाले की चटणी भाकरीला पहिल्यावर म्हणलं ना की घरणिकीचा राजा लहान मुलगा पण नाव घेतो पुढं.
हम्म हा बरोबर आहे त्या लहान मुला सुद्धा ना. आपल्याकडे काय आहे तेव्हा?
हम्म
हाय आपली परिस्थितीच्या मानानं आपण सांभाळलंय, बाकी काय आपल्याकडे हाय आपली भाजी भाकरी हीच घालायची त्याला, आपण खातोय तीच, बाकी काय करायचंय?
हम्म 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 हम्म
म्हणजे काय जरी चटणी भाकरीचं म्हणलं तरी थोडक्यात ती आहेच आपल्याला, चटणी भाकरी लागू पडते आपल्याला, वेगळं काय नाही ना आपल्याला.
हम्म
कोण बदाम आहे का दूध आहे का काय अंडे आहे ती का काय आहे त्याला हो, काय सुद्धा नसतंय असं.
हम्म हम्म
आपलं साधे सुधे डाळ एवढीच आपण चारतोय त्याला, बाकी काय नाही. हाई वैरण आपले हेच काढतोय तुम्ही बघताय, बाकी काय नाही.
हा म्हणजे थोडक्यात बाबांना मित्रांनो असं सांगायचंय की सामान्य कुटुंबात पण असा एवढ्या स्पीडचा आणि महाराष्ट्रभर नाव करणारा बैल होऊ शकतो.
होऊ शकतो की कोणी म्हणायचं नाही की मी गरीब आहे माझा बैल म्हणजे हिंदकेसरी होऊ शकत नाही, असं नाही.
हम्म हम्म
त्या बैलाच्या जोरावर त्या मालकाच्या बी मनात भरलं पाहिजे ना की बाबा हे मी करीन तर ती होते त्या गोष्टी, नाहीतर असं की मी कवा जाईन तर तवर हे असं म्हणून नाही जमत हो.
हम्म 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 हम्म
आपली बी जिद्द पाहिजे, बैलानं बी त्याला साथ दिली पाहिजे, तर ही होऊ शकते त्या घटना समजा.
हम्म हम्म म्हणजे मला वाटतं एखादं वासरू किंवा बैल जर घडवायचा असेल तर आपण जिद्द नाही सोडली पाहिजे.
जिद्द नाही सोडली पाहिजे, जिद्द जिद्द चिकाटीच्या जोरावरच ही होते समजा घटना, नाहीतर होत नाही.
हा
त्या आपण जर मेंगळून बसलो तर बैल मस्त एक नंबरचा पाळणार असून काय उपयोग आहे हो त्याचा?
हा
तो घरी बैल राहायचा ना आपण तोंड कोणाकडे जर फिरवायची, ह्याला अर्थ नाही ना.
बाबा मला मागच्या बाईट मध्ये तुम्ही ह्याच मैदानात आपण एक नंबर केला त्यावेळेसची मला गोष्ट आठवली तुमची. तुम्ही सांगितलेला मागचा पडता काळ ज्यावेळेस नवीन बच्चा वासरू होतं त्यावेळेस थोडक्यात ते अपयश यायचं तरी तुम्ही अशी चिकाटी सोडली नाही.
नाही नाही, चिकाटी सोडलीच नाही आम्ही. अहो कसं आहे, मला वाटतंय चांगलं वर येऊन आम्ही सलग नऊ मैदान मार खात होतो सेमीला, तर आम्ही चिकाटी सोडली नाही.
हम्म हम्म
मग दहाव्या मैदानात पुन्हा एक नंबर केला बैलानं, आणि तिथनं पुढं मग ते रुटीन चालू झालंय, ते आजपर्यंत रुटीनच आहे, ते काय तुटलं नाही.
हम्म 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 म्हणजे तुम्ही घेतलेलं कष्ट ना त्यानं जाणून घेतलं आणि त्यानं जायला तिथं नंबरात राहायला गुलाल करायला लागला.
अहो कसं आहे आता ही जी पोरं आमच्या संघ म्हणजे येते ते मला वाटतंय आज तरी मला वाटतंय नुसतं चहाच काय एकदा दोनदा पिले असतील पोरं. हाही जेवण आणलेलं अजून तसंच आहे गाडीत, कोणी खाल्लं नाही काय नाही, हाय अशी पोरं राहते ते.
हम्म हम्म हम्म
एवढं म्हणजे प्रेम त्याच्यावर आहे. मग त्याची जाण त्यानं कुठंतरी ठेवतोय ना.
हम्म.
हे बाबा मग माणसं एवढे आपल्यासाठी झटते ती की बाबा बिना पाणी सुद्धा राहते ती, मग त्यानं त्याची जाण ठेवलीच पाहिजे.
हम्म.
मग ती त्यानं जाण ठेवतोय.
म्हणजे थोडक्यात आता लोक जुन्यातली लोक काय बोलतात माहित आहे का, एखादा माणूस जर असा आडगा वागत असला तर एक उदाहरण मित्रांनो सांगतोय, भरपूर जणांच्या तोंडून ऐकले की एखाद्या माणसाला जाण नसते पण त्या जनावराला जाण असते.
बरोबर आहे ते, बरोबर आहे. तुम्ही कधी बी राजाच बघा, तुम्ही व्हिडिओ बघा, कुठल्या गावात कसा पळाला ही बघा तुम्ही, ती त्यानं दाखवून दिलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्याला जाण आहे म्हणून ती दाखवलंय त्यानं.
हम्म.
तुम्ही कुठेही बघा, व्हिडिओ काढून बघा, त्यानं कुठं तुम्हाला म्हणजे नाराज केलं नाही.
हम्म.
गाडी मार खाल्ला तरी सुद्धा ते आम्ही नाराज होत नाही का, कारण आपलं पळतंय एखादा नाही कमी पळेल एखाद्याशी बैल एखाद्याचा, मग त्याला नाराज व्हायचं काय काम आहे आपण, जर पुढच्या फाडा उतरू आपण, एवढंच आपलं ध्यान असतंय.
हम्म. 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 आणि थोडक्यात म्हणजे नाराज पण व्हायचं नाही आणि जसे तुम्ही जिद्द सोडली नाही त्यामुळे हे यश भेटले, असाच खेळ खेळत राहायचं.
असा असाच आपण हाय असंच राहणार, हाय असंच ते बैल पळत राहणार आपला, आपण बी त्याच्या मागे तसंच चालायचं आपलं.
हा. हा.
हाय बाबा तू पळतोय तुझं आम्ही कुठं म्हणजे नाराज करत नाही तुला, आम्ही जिथं जायचं आहे तिथं जातोयच आम्ही.
हा.
त्यामुळं काय आहे त्याच्यात
आता बाबा राजा तर पळतोय, पण राजाच्या नंतरची तयारी काय आता, म्हणजे दुसरा एखादा तयार करायचं किंवा काय?
नाही तयार करणार की तयार करणार.
हम्म.
पुढल्या वर्षी जमलं तर घरची गाडी पुसेगावला हिंद केसरीला पळवणार.
हम्म.
म्हणजे त्याचा भाव त्याच्या जोडीला दुसरं खाणा एकात बिकात आणून काय नाही, त्याच्या भाव म्हणजे घरची गाडी एखाद्या वेळेस पुसेगावला पळवणार, अशी आमची जिद्द आहे.
हम्म.
मग बघूया देव जेव्हा सहकार्य करेल किंवा राजाच्या मनात मनात थोडक्यात आलं पाहिजे तर ती मग होणाऱ्या गोष्टी आहेत त्या.
हम्म. हा.
पण एक आमची आशा आहे की पुढल्या वर्षी आपली घरची गाडी पळावी.
हम्म. आता बाबा तुम्ही सांगताय घरचंच वासरू तयार करतो, आता विकत घेणं, आता काय काय विकत पण घेतात किंवा काय, पण आपण घरचंच वासरू तयार करतो आणि एक नंबरात पळवतो, काय हो असं काय बाबा?
हम्म. नाही ती घरचे जे म्हणजे समधी आपल्याला खाचखोड माहिती पडते, नेहमी ध्यानात ठेवायचं घरचे आपल्याला काय लागतंय काय नाही हे ध्यानात येतं ना.
हम्म. हम्म. हम्म.
आणि कष्ट शेवटी आपल्याला करावंच लागते.
हम्म.
मग एखादा आणला तरी काय घरचा असला काय, कष्टही करावंच लागते.
हम्म. हम्म.
त्यामुळं ते काय होऊन जातं ते घटना,
म्हणजे आपल्या वासराच्या कमी काय आहेत किंवा काय खासियत आहे ती सगळं कळतं.
सगळं कळतं. बाबा हे पळेल का नाही, उद्या हे आपल्याला म्हणजे वर आणल का खाली घालवल हे बी कळतं आपल्याला ना.
हा. हा.
त्याच्या म्हणजे रंगरूप म्हणा, चालणं तेव्हा कसा आहे ह्याच्यावरून बी कळतंय की आपल्याला. एकदा दोनदा झोपलं का ते पुढल्या गोष्टी होऊन जाते, ते कळून जाते की बाबा हे चालतंय का नाही.
म्हणजे सामान्य शेतकऱ्यांना घरची वासरं तयार केली पाहिजे थोडक्यात.
नाही नाही करावी.
करावी घरची वासरं ही करावी तयार.
हम्म.
अगदी म्हणजे शंभर टक्के यश आहे. पण तुम्ही जर गळाटला तर मग वासरू गळाटलं हे ध्यानात ठेवायचं. आपण चालतोय तोपर्यंत बैल सुद्धा चाललाच पाहिजे ना.
हम्म.
म्हणजे कसं एखाद्या वाहनाचं आपण म्हणतो ना बाबा चकार फिरणा, चकार उभा राहिलं का घर उभा राहिलं, तसं हे आहे.
हम्म. हा. हा.
ह्यानं सुद्धा ती केलं पाहिजे.
हा. म्हणजे कायम त्याचा व्यायाम घेतला पाहिजे, त्याच्यावर कष्ट घेतलं पाहिजे.
कष्ट मोठं आहे, मोठं केलं पाहिजे.
कष्ट मोठा आहे.
नाहीतर आपण काय आज इथं बैल बांधलाय आणि जाऊया आणि इट्यातनं चहा पिऊन येऊया म्हटलं तर ते घटना होत नाही.
हा.
त्यांना कष्ट हिचं करावंच लागते.
हा.
त्यानं काय खाल्लंय काय नाही, पाणी प्यालाय का नाही हे बघितलं पाहिजे.
हम्म.
बाबा ह्यो ह्याला काय लागलंय का काय, ह्यो आज का खाल्लं नाही हे बी बघितलं पाहिजे.
हम्म.
नाही खाल्लं तर डॉक्टरना बोलवलं पाहिजे, बाबा ह्याला ताप आलाय का काय हे बघितलं पाहिजे ना.
हम्म. हम्म.
आपण त्याच्यावर लक्ष जर नाही दिलं तर नाही उपयोग होत ना.
म्हणजे एवढ्या सगळ्या गोष्टी मित्रांनो बारकाईने बघायला लागतात, त्यावेळेसच ही यश आणि ह्यो गुलालाचा आनंद आहे ना तो मिळत असतो.
हा मिळत असतो, बरोबर आहे की. हे यश काय सहजासहजी मिळत नसतंय, हे आपल्याला कष्ट करावं लागते तेव्हा यश आहे.
हा.
का आपल्याला घरी बसून काय देवळात जरी बसलो आपण तर काय देव आणून देणार आहे का डायरेक्ट जागेवर?
हा.
नाही ना.
हा.
आज तुम्ही एवढ्या लांब फिरताय, कशासाठी फिरताय?
हम्म.
हीच आहे ना, दुसरं काय बसून काय मिळत नसते त्या ह्या गोष्टी.
हम्म. कष्ट हे करायला लागते.
हम्म
बाबा आता मी असं पण ऐकले किंवा तुमच्या मालकीन बाई आहेत ना, राजाला काहीतरी सांगतात घरून येताना.
हम्म हा ना, सांगितलं पाहिजे ना, राजाला सुद्धा सांगितलं पाहिजे, कळलं पाहिजे आज तो फडाव चाललाय बाबा, सरळ राहिलं पाहिजे, हे तर आपल्याला गाडी राहिली पाहिजे गोलाला, हे सांगितलं पाहिजे.
हम्म. हम्म. म्हणजे आपण एखाद्या घरच्या मुलाला किंवा काय एखादा बाहेर जाताना चांगलं काम करण्यासाठी ज्यावेळेस सांगतो काय तर हम्म.
शुभेच्छा देतो की आपण, तसंच आहे हे. शुभेच्छा दिल्या पाहिजे त्या बाबा, जा बाबा पण व्यवस्थित समजा व्यवस्थित झालं पाहिजे,
हा. म्हणजे आपल्या घरच्या मालकिनीला तो नाराजच करत नाही.
नाही करत नाराज.
बैल शहाणा आहे भरपूर.
नाही त्याला त्याचं त्याला कळतंय बरं का, आपल्यापेक्षा बी जास्त कळतंय बैलाला, असंच म्हणावं लागेल आपल्याला ना.
हम्म.
आपण म्हणू कुठल्या गोष्टी, आता आपण मस्त आज चंद्रावर जाऊया म्हणलं तर होणाऱ्या गोष्टी आहेत का?
हम्म.
नाही ना.
हम्म.
हे आपली जीभ आहे, आपण काही बोलू शकतो, पण ते त्याचं त्याला कळलं पाहिजे की आज बाबा इथं असं केलं पाहिजे.
हा. हम्म. तर बाबा तुमचे चिरंजीव पण जास्त बोलत नाही ती, तरी त्यांचे दोन शब्द घेऊया. काय आज राजा हिंद केसरी राजा तुम्ही हातात धरताय किंवा त्यासोबत राहता, सगळ्या लोकात तुम्हाला किंमत भेटते, नाव होतं, काय सांगायचं?
धन्यवाद, म्हणजे आनंद होतो.
हा.
राजा पहिल्यापासूनच म्हणजे पळतो राजा.
हा.
जिथे जायला तिथं आता गुलाब आहे, त्यामुळे मग आनंद आहे.
हम्म. आनंद आहे.
हा.
गावात काय वातावरण चालतो? राजानं घरणिकीचं नाव अख्ख्या महाराष्ट्रात केलंय.
गावात म्हणजे सगळ्या गावालाच अं, हे असतं, राजा मैदानावर गेल्या आज गुलालात राहणार, आज एक नंबर करणारच राजा.
हा, करणारच, गॅरंटी द्या.
हा, सगळ्या गावात. हा.
तर असाच अं, तुमच्या गावाचं नाव उंचावर ठेवल किंवा आनंदात ठेवल, तुम्हाला गुलाल करून दिली ही शुभेच्छा करतो. धन्यवाद.